माननीय सदस्यगण, मला तारीख 31 जुलै 2025ला श्री रविशंकर प्रसाद आणि सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांसोबतच सत्तापक्ष आणि विरोधी पक्ष एकूण 146 सदस्यांद्वारे सही करून सूचना प्राप्त झाल्या आहेत, ज्यामध्ये भारताच्या राष्ट्रपतीला माननीय इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश आणि न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना न्यायाधीश चौकशी अधिनियम 1968च्या कलम 3 सोबत भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 124(4) सोबतच कलम 217 आणि 218 अंतर्गत उच्च न्यायालयाचे न्यायाधीश चा पदावरून काढण्यासाठी एक समावेदन प्रस्तुत करीत आहे. हे सभागृह संकल्प करीत आहे की इलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना त्यांच्या निम्नलिखित करण्यात आलेल्या
एक समावेदन प्रस्तुत किया जाए.
त्यांच्या वर्तवणुकीसाठी त्यांना कमी करण्यात येण्यासाठी करण्यात आलेलं वर्तमानमध्ये इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबद्दल सक्रिय आणि 30 तुगलक क्रिशन भागामध्ये आग लागल्यामुळे नगद रोकडा त्यांच्याकडे मिळाल्यामुळे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे देण्यात आलेले स्पष्टीकरण. आम्हाला 15 मार्च 2025ला सकाळी 30 तुगलक क्रिशन नवी दिल्ली येथून जडलेल्या नगद पैसे याची सुद्धा माहिती आहे. आम्ही न्यायाधीश चौकशी अधिनियम 1968च्या सामान्य प्रावधान आणि विशेष स्वरूपाने कलम 3 नुसार.